आपल्याला उद्याच्या मेळाव्यावरून लक्षात येईल. लक्ष्मण हाके असतील, नवनाथ आबा वाघमारे असतील, या सर्वांनी स्टेटमेंट दिलेलं आहे की आम्ही उद्याच्या मेळाव्याला हजर राहणार आहोत आणि त्यांनी सर्वांना सांगितलेलं आहे की बहुसंख्य ओबीसीनी हजारोच्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे.
अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद व सकल ओबीसी समाजाच्या वतीने उद्या या ठिकाणी ओबीसी समाजाचा महाएल्गार मेळावा आमचे नेते आदरणीय छगनरावजी भुजबळ साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी संपन्न होत आहे. या मेळाव्यासाठी Maharashtra चे माजी मंत्री आमदार आदरणीय धनंजय मुंडे साहेब उपस्थित राहणार आहेत. त्याबरोबर गोपीनंद गोपीचंद पडळकर साहेब उपस्थित राहणार आहेत. या ठिकाणी आपले आदरणीय प्रकाश अण्णा शेंडगे साहेब उपस्थित राहणार आहेत. या ठिकाणी आदरणीय शब्बीर अन्सारी साहेब उप उपस्थित राहणार आहेत. या ठिकाणी आपले प्राध्यापक लक्ष्मण हाके सर उभा टाक येणार आहेत या सभेला. यासह अन्य अन्य मान्यवर ओबीसीचे या ठिकाणी या मेळाव्याला मार्गदर्शन करण्यासाठी येणार आहेत. जो दोन तारखेचा जो गॅजेट लागू झालं, हैदराबाद गॅजेट, हे तात्काळ रद्द करावं ही आमची प्रमुख मागणी आहे. आणि ज्या पद्धतीने बोगस कुणबी नोंदी आज चालू आहेत आणि बोगस सर्टिफिकेट वाटल्या जातात, हे तात्काळ थांबवण्यात यावं अशी या मेळाव्याच्या माध्यमातून आमची मागणी आहे. आणि या मेळाव्याला आपल्या लेकराबाळाचं आरक्षण टिकवायचं असेल, येणाऱ्या नोकऱ्यातलं आरक्षण टिकवायचं असेल, आपलं राजकीय आरक्षण टिकवायचं असेल तर तमाम ओबीसी बांधवांनी या मेळाव्याला उपस्थित राहावे या ठिकाणी आपल्या माध्यमातून आवाहन करतो.
मात्र मेळावा होऊ नये म्हणून विरोध केला जातोय.
या विरोधाला आम्ही जुगा भेट नाहीत आणि जुगा हे हे पण करत नाहीत आम्ही त्याला. तो विषय प्रशासन बघून घेईल. असले विरोध करणारे प्रसिद्धीसाठी विरोध करतात, परंतु त्यांच्याही पुढे मेळावे येणार आहेत. आम्ही पण रस्त्यावर, ते रस्त्यावर आहेत. माझं तर घरदार जाळूनही मी रस्त्यावर आहे, त्यामुळे त्यांनी असल्या धमक्या घालू नयेत आम्हाला.